श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं स्वागत आहे Bhakti Babar Vlogsमध्ये. आज आहे गुरुवार आणि दर्श वेळ आमावस्या. तर अगोदर मी टाकलेलाच आहे वेळ आमावस्याच्या भजीचे ते व्हिडिओ, म्हणजे वेळ आमावस्याचे पूर्ण. तर आज काय वेळ आमावस्या आमच्यात साजरी करणार नाही आम्ही, पण त्याची मी भाजी आणि भाकरी बनवणार आहे. तर चला, ए काय झालं, खाली सोडायचं आहे का? खाली सोडायसाठी बघा कसं चाललंय, उतरायला लागलाय खाली. तर आमचा व्हिडिओ ब्लॉग शॉर्टपर्यंत बघा. आज आम्ही भजी भाकरी बनवणार आहे. तर या ठिकाणी कुकरला मी तिन्ही एकत्र करून कुकरला लावलेला आहे, चवळी, वाटाणा, शेंगदाणे आणि टोमॅटो, बटाटा, काकडी, वांग, आमटीची भाजी, मेथीची भाजी, कढीपत्ता, कोथिंबीर. आणि या ठिकाणी मी तुम्ही अगोदर बघितलेलंच आहे, तर चवळी, वाटाणा आणि शेंगदाणे शिजवून घेतलेत, ते मी काल भिजवले होते. कांदा, लसूण, टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता, वांग, ककडी, बटाटा, वाटाणा, चवळी आणि शेंगदाणे. मेथीची भाजी, आमटीची भाजी. काळं तिखट, हळद, मीठ आणि शेंगदाण्याचे कूट. शिजण्यापुरतं पाणी. बघा मस्त अशी आपली भाजी तयार झाली आहे. हे बघा टम्म अशी भाकरी फुगले. भजीसोबत खाण्यासाठी भाकरी केल्या. काय चाललंय सम्राट?
सम्राट, हे माझं समरू, जेवण करते बाळा तू?
चिमू, ओ चिमू, सकाळ काय झालं?
का बरं रडत होते विचारा?
काय झालं तुला? तुम्ही मारलं?
हे मी कशाला मारते?
ते वाईट असली आहे.
इथं आपली भजी, भात, भाकरी, ककडे आणि कांदा. तर वेळ आमावस्या स्पेशल जेवण.
आहोंसाठी जेवणाचं ताट, भजी, भाकरी, भात, ककडी, कांदा. या ठिकाणी आहो आणि सम्राट जेवतायत. तर सम्राट भातासोबत खेळतोय.
सम्राट.
आणि आहोला भाजी आवडली तर त्यांना खूप आवडते.
जेवू दे बाळा पप्पाला.
तर गावाकडं पण मी आता कॅटली भरून देणार आहे, तुम्ही बघा. तर हे बघा, कॅटलीमध्ये म्हणजे कसं त्यांना गाडीवर घेऊन जाता येईल यासाठी मी त्यांना कॅटली भरून भजी गावाकडे दिलेली आहे. सोबतच तूप पण देणार आहे, कारण मी रात्री तूप बनवलं होतं. तर तूप दिलेलं आहे ननंदबाई आणि आहोसाठी गावाकडं. अशा पद्धतीचं
होता माझा छोटासा वेळामोशेचा ब्लॉग. तर वेळ आमावस्येचं फक्त मी भजी आणि भाकरी केलेलं, सोबत भात पोरांसाठी. तर नाना वारलीत म्हणून मी वेळामोशा केली नाही. तर माझ्या सासरी वेळामोशा करत नाहीत, माहेरी करतात. तर लग्न झाल्यापासून मी वेळामोशा करते. माझ्या दोन्ही ठिकाणी शेताची पूजा करतो आम्ही दोघं मिळून. पण नाना वारलेत म्हणून कुठलाच वर्षभर सण नाही. तर आता राहिलेत फक्त 3-4 महिने, तेवढं झाले की आपण पुढच्या वर्षी मस्त असं वेळामोशा तुमच्यासोबत मी डिटेलमध्ये गावाकडं पूजा, शेताची, वनभोजन सगळं दाखवेन. तर असं होतं साधं सिंपल, म्हणजे भाजी करून आणि भाजीला पण जे काही घरात साहित्य आहे तेवढंच. मी बाहेरून काय म्हणजे त्याचा भाजीपाला आणा करा असं काही केलं नाही. जे घरात होतं त्याचंच करून आम्ही खाल्लेलं आहे, कारण मला खूप भजी आवडते वेळामोशीची. तर त्याच्यामध्ये पण दोन प्रकार असतात, एक पिवळी भजी असती आणि एक ही असली भाजीपाल्याची. तर माझ्या माहेरी जी आहे ती भाजीपाल्याची भजी असते, पिवळी नाही. तर ते निलंगा तालुक्यामध्ये करतात. तर असो, तर असा होता आमचा छोटासा याचा वेळामोशेचा ब्लॉग. तर कसा वाटला नक्की सांगा. आणि जर तुम्हाला माझे पहिलेचे गेल्या 1-2 वर्षापासून जर वेळामोशा बघायच्या असतील तर कम्युनिटीला मी त्याची लिंक शेअर केली आहे, तिथं जाऊन तुम्ही माझा डिटेलमध्ये ब्लॉग बघू शकताय. आणि माझा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल अगदी मनापासून सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच, तोपर्यंत सगळ्यांना बाय.